shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच ऑगस्टपासून shrawan हा महिना सुरू झालेला आहे. असं म्हटलं जातं की shrawan महिन्यात भगवान शंकराची आराधना केल्याने भक्तांना इच्छित फळ प्राप्त होते, तसेच त्यांच्या आशीर्वादाने आनंदी जीवन जगता येते. श्रावणातील सोमवारप्रमाणेच शनिवारचे सुद्धा खूप महत्त्व आहे. उद्या दहा ऑगस्ट आहे आणि उद्या श्रावणातील पहिला शनिवार जो आहे तर तो आलेला आहे. shrawan हा संपूर्ण महिना भगवान महादेवाला समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. उद्या शनिवार आहे. शनिवार हा मारुतीला आणि शनिदेवाला समर्पित आहे. shrawan महिन्यातील शनिवारी शनिदेवाची विधिवत पूजा केली जाते, तसेच काही विशेष उपाय सुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो काळ्या उडदाचा करायचा आहे. अकरा काळ्या उडदाचे दाणे जे आहेत तर याचा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्याकडे चहूबाजूने पैसा हा येत राहील, आपल्यावरती असणारं कर्ज हे फिटत जाईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन प्रत्येक कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे. जर तुम्हाला पहिल्या शनिवारी काही अडचण असेल, सुतक असेल तर अशावेळी तुम्ही हा उपाय पुढच्या शनिवारी करू शकता. शक्य झालं तर तुम्ही हा उपाय प्रत्येक शनिवारी करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमचे कोणतेही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, प्रत्येक कामामध्ये काहीतरी अडथळे येत असेल, बऱ्याच वेळा आपले काही गुपित शत्रू असतात आणि ते शत्रू आपलं कुठलंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होऊ देत नाही. या शत्रूंमुळे सतत आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येत असतात आणि म्हणूनच शत्रूंना नष्ट करण्यासाठी, प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, सर्व कामातील अडथळे दूर करण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय घरातल्या प्रमुख व्यक्तीने केल्याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. घरामध्ये काही अडचणी असेल, संकट असेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, पैसा टिकत नसेल, आजारपण असेल, या सर्व समस्या दूर करण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो.
त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचण येत असेल, आलेला पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही तितका मोबदला आपल्या कष्टाला आणि मेहनतीला मिळत नसेल तरीसुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. तर पहा, सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे ते म्हणजे रुईच्या पानाचा. रुईची पानं हे शनिदेवाला आणि मारुतीला अतिशय प्रिय आहेत. रुईच्या पानांशिवाय त्यांची पूजाच ही पूर्ण होत नाही. उद्या श्रावणातील पहिला शनिवार आहे म्हणून तुम्हाला एकशे एक किंवा एकशे आठ किंवा एक्कावन्न, एकवीस किंवा अकरा या संख्येमध्ये तुम्हाला रुईचे पानं घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एवढे घेणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त अकरा पानं घेतले तरीसुद्धा चालेल. आता हे पानं तुम्ही आणल्यानंतरनं ते तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहेत. यानंतरनं त्याची एक माळ बनवायची आहे आणि ही माळ घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. पहा, बरेच जण प्रत्येक शनिवारी मारुतीला नारळ फोडत असतात. ज्या व्यक्तीवरती मारुतीचा म्हणजे भगवान हनुमानांचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकट जे आहेत तर ते नष्ट होतात. आणि म्हणून आपल्याला उद्या शनिवारी तुमच्या घराजवळ असणाऱ्या मारुतीच्या मंदिरामध्ये रुईच्या पानांचा हार जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. या पानांवरती तुम्ही चंदनाने श्रीराम असं सुद्धा लिहू शकता आणि हा रुईच्या पानांचा हार तुम्हाला मारुतीला अर्पण करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं तेल असेल तर ते तेल तुम्हाला दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, एक कॉटनचा काळ्या रंगाचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपडा फाडून तुम्हाला एक छोटीशी वात जी आहे तर ती तयार करायची आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला सोबतच अकरा उडदाचे दाणे घ्यायचे आहेत. अखंड उडीद जे असतात तर ते घ्यायचे आहेत. उडदाची डाळ घ्यायची नाही, अखंड अकरा उडीद आणि अकरा तुम्हाला मिठाचे खडे जे आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. हा दिवा हे अकरा उडीद आणि अकरा मिठाचे खडे घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या शनी मंदिरामध्ये जायचं आहे. आता शनी मंदिर हे प्रत्येक गावामध्ये असतंच, असं एकही गाव नसेल की तिथे शनी मंदिर नसेल. तर त्या शनी मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तिथे हा मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला एक उडीद घ्यायचा आहे आणि एक मिठाचा खडा घ्यायचा आहे आणि तुम्हाला एक मंत्र सांगत आहे, तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तुम्हाला हे शनिदेवाच्या समोर ठेवायचं आहे. तर मंत्र असा आहे, ओम श शनिश्चराय नमः असा मंत्र म्हणायचा. मिठाचा खडा आणि एक काळा उडीद हा हातात घेऊन तुम्हाला शनिदेवांसमोर अर्पण करायचा आहे.
पुन्हा दुसरा उडीद घ्यायचा, दुसरा एक मिठाचा खडा घ्यायचा, हा प्रभावी मंत्र म्हणायचा आणि शनिदेवासमोर अर्पण करायचा. असं तुम्हाला अकरा वेळा हा मंत्र बोलून तुम्हाला अकरा उडीद आणि अकरा मिठाचे खडे जे आहेत तर ते शनिदेवाला अर्पण करायचे आहे. शनिदेवाला काळ्या वस्तू या अतिशय प्रिय आहेत. आता तुम्ही ह्या वस्तू अर्पण केल्यानंतर न दोन्ही हात जोडून तुम्हाला शनिदेवाला प्रार्थना करायची आहेत. ज्या कारणासाठी तुम्ही हा उपाय केला आहे तशी तुम्हाला इच्छित मनोकामना शनिदेवांना सांगायची आहेत आणि ती पूर्ण करा असं सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की करा. त्याचबरोबर पुढचा उपाय तुम्हाला हा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, यामुळे कर्ज हे खूप वाढलेलं असेल, घरामध्ये पैसा येत नसेल तर हा एक उपाय तुम्ही उद्या नक्की करा. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. त्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची आहेत आणि असा दिवा तुम्हाला सायंकाळी तिन्ही सांजेला प्रज्वलित करून घराच्या बाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो तर तिथे तुम्हाला उजव्या साईडला लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये येता, जी तुमची उजवी साईड असते तर त्या दिशेला तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. सायंकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि जेव्हा आपण असा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावतो तेव्हा त्या तुपाचा सुगंध येतो आणि त्या सुगंधाने लक्ष्मी आकर्षित होत असते. यामुळे असा एक दिवा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी लावायचा आहे. तर अशा पद्धतीने असे अत्यंत प्रभावी तीन उपाय तुम्हाला उद्या श्रावणातील पहिल्या शनिवारी करायचे आहेत. ज्यांना पहिल्या शनिवारी हा उपाय करणं शक्य नसेल त्यांनी दुसऱ्या शनिवारी करायचा आहे आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी श्रावणातील प्रत्येक शनिवारी हा उपाय करा. तुमच्या कुंडलीमध्ये जर शनीची साडेसाती चालू असेल तर ती नष्ट होईल, पितृदोष असेल तर तो देखील दूर होईल, प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, जीवनामध्ये ज्या काही अडचणी असेल त्या संपूर्णपणे निघून जातील. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.